नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर. आज तुमका भूतांचे गोष्टी तुमका दाखवतलय मी, म्हणजे horrorstory, ते पण आमच्या shivdav गावच्या माळावर झालेले.
मिरगाच्या टायमाक ना पावस लागता मिरगाचो आणि चढणेचे मासे असतात.
हम्म. हम्म.
तेव्हा धरण नाही होता.
हम्म.
धरण नाही होता ना, वरती माळाक मासे भरपूर जायचे.
हम्म.
पाऊस तर लागता आणि आम्ही चार पाच जण गेलो वरती माळाक.
हम्म.
माळाक गेला आणि इकडे त्या बाजूकच गेला खंयच्या वज्राच्या वज्राच्या बाजूकडे ते भुताटकीचो ह्या जास्त हा आपल्या इकडच्यापेक्षा.
हम्म.
तर थंय गेला आणि एके मळयेत गेल्यानंतर खंय सगळी मळी, ते मळयेत सगळे मासेच, सगळे मासे, हे सगळे असे नुसते हलतत.
हम्म. मग हम्म.
धरू गेलो काय नाही, धरू गेलो काय नाही.
काय नाही.
अरे पाच जणांच्या हातात एकही मासो नाही.
हम्म.
एवढे मासे म्हणजे दिसतत ना, पण धरू गेल्यानंतर मासो एक सुद्धा नाही.
हम्म. अच्छा.
अरे का प्रकार काय आहे हो, असा काय?
हम्म.
नंतर आम्ही बसलाव सगळे बसलाव आणि त्याच्यात एक अनुभवी माणूस होतो आमच्याबरोबर.
हम्म. हम्म.
नाव सांगा.
हां, अरे ते ते ता तानाजीचो तो चुलतो होतो ना सदाशिव गावकर,
नाव सांगा.
हम्म.
सदाशिव गावकर अनुभविक माणूस, भयंकर अनुभविक.
हम्म.
तो म्हणता अरे हे मासे नाही आहेत, मासे नाही आहेत हे. हे म्हणालो काहीतरी पिशा जा पिशा जा ही.
दुस हम्म.
म्हणालो हे मासे नाही आहेत, मासे असे धरून गेला एकव गावत नाही हा.
हम्म.
तर काय करूया काय म्हणाले, तर काय करूया नको, सगळेजण बसूया, देवाक गाराणा घालूया नाही देवाक, आणि मग अर्ध्या तासान परत जाऊया.
हम्म.
बसलाव आम्ही बाहेर. मासे माशाचा सीझनच होता हा.
हम्म.
बसलाव आणि अर्धा तास बसला, अर्धा तास झाल्यानंतर परत गेला.
हम्म.
परत गेला तर आता काय तेव्हा जे दिसत तसे ना, खंय हय दिसलो थंय दिसलो, पण ते आम्ही जवळजवळ नाही म्हटलास तरी शंभर एक मळये थंय आम्ही धरले.
हम्म.
हो हो म्हणताना जवळजवळ रात्रीचे बारा साडेबारा वाजले.
हम्म.
काय घड्याळा नाही तेव्हा, पण लोकांचा अंदाज असायचो.
अंदाज ढगात बघून.
हां, काय अंदाज असायचो. रात्रीचे साडेबारा इतके वाजलेले आणि म्हणून आम्ही म्हणाले आता घराक जाऊया. घराक जाऊया म्हणून त्या नाण्यातसून, तो नानो नाण्या म्हणजे त्या एरियाचा नाव नानो, त्या नाण्यातसून वाट घराक येवची.
नानो. हम्म.
तर बावी पदरचो वाडवा बघ आता
वाडो.
हम्म.
ह्याच्यावर जातास, धबधब्यावर जातास,
धबधब्यात.
धबधब्यात खाली. हा.
धबधब्यावर खाली जातास ना, त्या कोणावर मोठो सातीवन होतो, लय मोठो सातीवन होतो.
हम्म. हम्म.
त्या त्या वाटेने यावचा.
हम्म.
तरी एक म्हणता अरे ते वाटेन नको जाऊया रे, वाट बरोबर नाही हा.
हम्म.
त्या नाण्या बुडसून जायचा म्हणजे आपल्या सातीवना बुडसून जायचा म्हणजे धोक्याचा.
हम्म.
चल काय नाही जाऊया, देवाक गाराणा घातला जाऊया.
हम्म.
त्यांना इलाव इलाव म्हणजे नानो हयसून एक प दहा पंधरा फुटावर सोरवलो पुढे आणि एकाचो लक्ष गेलो वर नाण्यार बघता त्या झाडार.
हम्म. झाडावर. हम्म.
भंयनरी एक चूड पेटाक लागली, चूड अशी वर.
हम्म.
आमचो असो अंदाज जालो कोणतरी म्होंव काडूक चडले वर, कारण म्होंव असायची त्याच्यावर भरपूर, आगी म्होंवा हा आग लावून म्होंव.
हा, आग लावून माव काढतात.
तर चूड पेटाक लागली, म्होंव काडटीत आसती रे कोण, म्होंव काडटा म्हणता म्हणता अरे दुसऱ्या डेळ्यार पेटाक लागली.
हम्म.
अरे भंय अरे चडलेत किती जाण म्हटलं दोग जाण चडले हत.
हम्म.
हो हो म्हणताना सात चुडी पेटाक लागल्यो त्या नाण्यावर.
हम्म.
अरे आमची हवा गेली, आता बुडसूनच जावचा, आम्ही थंयच तसेच रावला उभे.
थंयसून वाट.
जे वाटेक आता म्हणाले तो दाजी म्हणता पोरांनो भिया नको, चला चला कसे तरी थंयसून पुढे. आणि जे थंयसून जे सडकावून पळालाव ते वर इलाव कातळाक वर. आता भंय गेलो ना रस्तो आतमध्ये घातले नाही, थंय इलाव आणि उभे रावलाव उभे रावलाव दम लागलेलो, उभे रावलाव रावलाव आणि थोड्या वेळान तकडे बघताव जर तर बहीण अरे रडाक लागली भुता भुता रडाक लागली.
हम्म. हम्म.
अरे रडता कोण बाई ह्या टायमाक, रात्री बारा साडेबारा एकच्या मानाक रडता कोण बाई, इलिया कोण?
हम्म.
हो हो म्हणताना रडणा बंद झाला. अरे ती पाळणी म्हणाक सुरुवात केल्या तिनं.
हम्म. हम्म.
पाळणी म्हणा अरे मेहरणू आता तो म्हणता का अरे हय रवाया नको, आम्ही एकदा घर गाठूया, नाही तर ह्या आमचा काय आज खरा नाही, आमका माशेव नाही आणि आमचा काय खरा नाही हा. तकडे तकडे सगळे होते. त्याच्यामुळं त्यांना आता देवता लागतात.
हम्म.
म्हणजे भूतावळ ही आसा,
असा.
जरी लोकांनी नाही म्हटले तरी भूतावळ ही हा समजलात ना.
हे असा. हम्म.
असं ह्या shivdav गावचो इतिहास हा माळरानाचो.
हम्म.
गावठाणला आपल्याकडे हडे कमी हा, पण माळरानाक जास्त.
हम्म. ठीक आहे. तर मित्रांनो, ही स्टोरी कशी वाटली माका नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमका असे स्टोरी पाहिजे असतील आणि तुमच्याकडे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता संकेत गावकर या इंस्टाग्रामवरती पेजवरती. तर आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
काय?